बोल कशाला बोलवलंस काय करायचं म्हणून कशाच आपलं आपलं काय आपलं काय मी नाही विसरू शकत तुला मी सांग विसरायला आपलं काय नव्हतं तर दोन तीन वेळा तुला ना हा विचारलं तर तू नाही म्हणलीस आता कशा आता कशाला आता मला कळलं का मी नाही साखर पुढं झालाय तू आता मला काय बोलवतीस अरे पण साखर पुढं झाला असं थोडी लग्न झालं तुला आवडत नाही तुझा नवरा आवडायचं नाही माझं तुझ्यावरती हो प्रेम दोन तीन वेळा तर नाही म्हणले मला आता कस काय करून प्रेम झालं तुला तू लगेच अरे मला नाही माहिती मी का म्हणले होते पण मी आता हा ना तुझं कुठं साखर पुढं झालाय तुझं व्हायचं आता काय आमचं सगळं तर सगळं पत्रे काढल्यात ते पुरी सगळे आमचं हा म्हणायचं आता कोणत्या सिच्युएशन साखर पुडा आहे माझा दोन चार दिवसांनी पण तू मला माग म्हणत होता का तू हा का ला मन मी सगळं सोडतो मग आता तू असं का पण असं तुला बरं तू माझी तयारी होती मी तुला घरच्यांना डायरेक्ट बघायला उलल असत ना घरी तुझ्या तू आता कस काय इतकं जे तिला बघायला गेलो ते तुला बघायला आला असतो आपण असं म्हणलंच नसतं आम्ही एकमेकाला ओळखतो अरेंज मॅरेज म्हणून काहीतरी केलं असतं मग करू ना आता पण आता कसं तुझा साखर पुढा झालाय तू लग्नाची तारीख ठरली आहे आता कोणत्या अँगल तुझा बाप मला घराच्या बाहेर लाकडं नाही हे काय म्हणतो तू मी सांग नाही करायचं लग्न का तुला काय अडचण आहे त्याला काय थोडंफार हाय का सावळा मग काय ते मला नाही माहिती पण मला नाही करायचं त्याच्याबरोबर बरोबर मला ना तू इतकं कन्फ्यूज करून सोडलंय मला तयार होता ना तुम्हाला विषय आला पण मी आता मी पूर्गी बघितली त्यांच्या घरी सगळं जमलंय आमचे गुण पण जुळून सगळं आता इतपरंत आले तुझं तर माझ्या पुढची प्रोसेस झाली तरी तुझी तयारी काय मी साखरपुडा मोडू शकते म्हणल्यावर तुझं जत फक्त जमलंय ना मग तू ते नाही मोडू शकत का आणि तुझ्या घरी काय सांगणार तू मी सांगन मला नाही करायचं त्याच्याबरोबर लग आणि त्याला कारण काय सांगणार माझ्यावर ते लोक काय म्हणते की याचे भर लफड होतं म्हणून तू का असं म्हणणार का मग ते कारण नाही सांगणार मी तुला ओळखत नाही असं सांग मला ओळखत नाही आणि माझ्यावर करायच्या त्या काय म्हणणार त्याच्याबरोबर आधी जमलं म्हणून सांगलं पर साखरपुडा झाला लग्नाच्या टायमाला काय होके येईल तुला ते पुढचं पुढं बघू आधी तू तर हा मन ना ते पुढचं घरच्यांनी नाही काय करणार तू मग तू सांग काय करायचं काय दोन एकच पर्याय राहतो फक्त एक तर पळून जाण काहीच करू शकत नाही त्याला काय पर्याय तुला तु, दुसरा पर्याय दिसतो तू तयार आहे कशाला पळायला ओके मला इतका गोंधळात टाकलंय ना मला याच्या विचार करू दे तू म्हणतो उत्तर देत होता जेव्हा मी नाही म्हणत होते मग आता मी हा म्हणते तुला पटकन उत्तर द्यायला काय जाते तू तयार होता मग आता कस काय पलटी खाता आता सगळ्या दुनियाचा विचार करायला लागला आता मी सगळं सोडायला तयार आहे तुला काय प्रॉब्लेम आहे फक्त तुला माहिती होतं ही नाहीच म्हणणार आहे मग चांगला पैशावाला भेटतोय तुला वेगळा विषय आणि माझ्या बरोबर पैशावाला पुण्यात जाते तू मला नाही जायचं पुण्यात अशी हुके आल्यावर करायला लागली मला किती डोक्याला खरं होईल बरं माझ्या मला तुझ्या घरच्यांनी जर उद्या काय केलं तुला खवळले किंवा पोलिसांच्यात केस दिली तर उद्या पलटी आणलो ह्यानी मला भाग पाडलं तर उद्या मला काय करत ना पण मी सांगते ना मी नाही पलटी मारणार म्हणून बघा आता जर बोलली परत जर पलटी की जसं नाही म्हणतो तशी जर पलटी आणली मग तू मी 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 पलटी मारणार जर सगळं सोडायला तयार आहे आले इकडे तुला तेच म्हणते मग मी कस काय पलटी मारन मी काहीतरी विचार करूनच नाही म्हणते तू काय कर हो मी तुझ्या घरी येतो सरळ सरळ सांग साखरपुडा असं मोडला तर ठीक नाही तर तो डॉक्युमेंट रेडी ठेव हो। आपण प्रोसेस करून घेऊ मला बी घरी सांगावं लागेल ना काहीतरी आता माझं काय जमलेलं लग्न मोडायचं म्हणलं मला सांगावं लागेल काहीतरी गुंजवले तिथपर्यंत मला शिप मी तुझ्या साखर नाही करून बसलो हां चालू सांगते मी घरी बरं आता ये डॉक्युमेंट घेऊन ये सगळे मी तिथं माझ्या मित्रांना लावतो काय त्यांच्याकडे लागतं ती बघतो आधी आपण काय करू लग्न करून घेऊ आधी आधी लग्न करू आणि मग घरच्यांकडे जाऊ कमीत कमी असं म्हणता येईल रजिस्टर लग्न कर मला त्याच्यावर विश्वास आहे मला तुझ्या घरच्यांवर हो नाही ग ना आता सडनली तुझ्या होतं नाहीच नाही मला वेळ द्यावा लागेल मला आधी रजिस्टर लग्न करावं लागेल मगच तुझ्या मग आपल्याला जर घरच्यांनी ऍक्सेप्ट केलं तर ही रजिस्टर केल्याला सांगायचंच नाही जर नाही केलं तर मग माझ्या आम्ही यांचं आधीच लग्न झालंय म्हणून सांगन जमल फोन करतो ये